तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलमध्ये, तुम्हाला rajkadamvlogs. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही म्हणजे पाठच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलात, आपण निघालो chiplun वरून, आता येऊन पोहोचलेलो आहोत तुषारच्या गावी म्हणजेच kolad ला. कुठे आलोय आपण? गावचं नाव चिंचवली गावात आलेलो आहोत.
चिंचवली.
kolad लाच आहे हे गाव. तर आपल्या पाठी आहे घर. तर आता आज पूजा आहे, मेन म्हणजे सगळे आलेले आहेत, मम्मी आलेले आहे, आत्या आलेले आहे आणि सगळे आलेले आहेत आमच्या कुटुंबातले. तर दादा पण येणार आहे कदाचित उद्या परवा, तर काय माहिती नाही, पण आमची सगळी माणसं आलेले आहेत. ते बघा, ते तिथे दिसते ती मोठी आई आहे. मोठी आई आता आता येणार आहे म्हणजे. या हात दाखव, हात दाखव, हसायचं ना. हा हा. इथे आहेत आप्पा, आतमध्ये आहेत सगळी आपली माणसं आहेत जरा. तर आता हे आहेत काय बोलतात त्याला, धावपळ चालू आहे थोडीशी, पण आता आम्ही जाणार आहोत थोड्या वेळातच, पण आता दाखवू सगळ्यांना नंतर तुम्हाला. तोपर्यंत आता आम्ही चाललो आहोत बाजारात, काहीतरी आणायचंय म्हणून. तर बाय बाय. तर या साईडला आहे,
ए बाबा, मी नुसती का तोडीन ना बाई.
या साईडला आहेत, काय म्हणतावाय, सगळ्यात वयस्कर आमच्या, म्हणजे यंग, सॉरी हा चुकला शब्द.
मग आता नाही, आता आंघोली बिंगोली केली मग.
ओके, आता नको काय.
तोंडात मावा टाकला तिने.
बघताय तुम्ही, यंदाचा वर्ष 90वां आहे. केलेली आहे सगळी तयारी तुषार यांनी. पाठी आप्पा साहेब करतायत तिथे तयारी, दुर्वाची निवड करतायत. आम्ही बॉम्बची निवड करतोय, कुठले लावायचे कुठले कधी. त्या साईडला माई आत्या आलेली आहे. गेल्या वर्षी रागवलेली, त्याला घेतला नव्हता ब्लॉग मध्ये म्हणून. आता काय म्हणायचंय,
घे ना आता, आता घे.
आता घेतोच आहे, हे का चालूच आहे. बापरे.
अरे टिकली नाही वसाड्यानू.
तर असं सगळी आमची तयारी चाललेली आहे. आज आहे पूजा, पूजेला नक्की या ब्लॉग मध्ये दर्शन घ्या तुम्ही. मला माहिती मोठी आई सुद्धा आलेली आहे. मोठी आई, हे मोठी आई आहे बिझी आहे.
मोठे बिझी आहे.
तर त्या साईडला बघ, त्या साईडला ताई आहे, गपचूप लपून काहीतरी करते तिथे ती. तर असं सगळं आहे. आता फोडूया डायरेक्ट बॉम्ब. मधुअण्णा कुठे गेले? आहेत आहेत. तर नंतर भेटूयात, आता काय करायचं ते पाहूयात. चला, आत्या काल आल्या, आज निघाल्या. जावा सावकाश. ओके. आप्पा बुवांनी बनवलेला आहे गणपतीसाठी सुंदर असा दुर्वांचा हार.
चला आत्या जावा सावकीस निघालेल्या आहेत. Bye bye. आता आमची 20 वर्षाची पोर कशी दिसते, एकदम कवळी शेंग दिसते.
आला. हो कवली.
कशी आहेस? आंघोळ केलीस मग आता?
16 वर्षाची आहे मी, काढ फोटो.
काढतो तो व्हिडिओच काढतोय डायरेक्ट. मामी सुद्धा आलेले आहेत काल इथे. काय म्हणताय मामी? अहो एका जागी थांबा बाई. ओके, धावपळ धावपळ चालू आहे ना, धावपळ चालू आहे ना सगळ्यांची? हा, हे तुला विचारतो, धावपळ चालू आहे ना सगळ्यांची?
काय सगळ्यांची धावपळ.
काय नुसतं आपलं. ओके, इथे ओ Meena Kori, ladies from Kanjurmarg is here. Meena Koli,
काय रे मी
नेक्स्ट मध्ये आता साडी नेसा तेव्हा काढते.
yes. नाही आता रॉ आहे आपला. काय हे?
हा वाटाण्याची भाजी आहे, मटार.
बापरे, वाफ आली शाप.
बघ व्हिडिओ बनवतो बघ.
ओके,
समर्पयामि अनन्यकृतं पूजनेन श्री महागणपती प्रियताम. तर तीन पळ्या हातावरनं सोडा.
तर आपल्या सोबत आहे आता ताई आत्या. काय म्हणताय?
काय बोलतोस?
आपल्या raigad ब्लॉग मध्ये तुम्हाला माहितीच असेल, आपण यांच्याकडून सुरुवात करतो नेहमी, यांच्याकडेच राहायला जातो. तर ते आलेले आहेत त्यांच्या माहेरी महाप्रसादाचा आनंद घ्यायला.
महाप्रसादाचा आनंद घ्यायला आले होते बघ.
तर जरा थोड्या वेळाने पुन्हा एकदा भेटत आणला आणि मनोगत त्यांचं व्यक्त करायला सांगूयात. तोपर्यंत बाय बाय.
बाय.
हे बोतल बोतल हे बोतल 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 नको बोतल बोतल बोतल.
लाडू.
हा ठेव. आता नाही.
हात पुढे, हात पुढे. नाही नाही, तेव्हाच करू लगेच.
हे ढोंगाला ढोंगाला ना मग कधी मग काय आता
आमच्यात ना.
पहिला असं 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 थांबा एक.
एक अंदर.
आता
जाऊ दे ना, चल.
एक तोंड ह्या बाजूला करा, तोंड ह्या बाजूला करा जाताना तुम्ही.
पाठी शेट. आता आता काय आपला वल्लवरे नाका, वल्लवरे नाकवा, वल्लव.
मधवांना स्टेप, मधवांना मधवांना स्टेप.
आता काय, आता काय?
हे चला रे, बाय बाय. ओ मामा, बाय बाय. आमच्या कदमांच्या राजासाठी हा रथ घेऊन आलेलो आहे आम्ही. कमानी आलेली आहे, कमानी. तर जाऊया जरा, अडकलंय जरा, टेक्निकल प्रॉब्लेम झालाय जरा याच्यात. ganpati बाप्पा, चला रेस्क्यू आलेलो आहोत आम्ही आता.
moraya. कर दे टाइट,
आता जाऊया घरी.
कर दे टाइट.
Okay,
बहुत बढ़िया भाई, बहुत बढ़िया.
thank you, thank you sir ji, thank you sir ji.
धन्यवाद, धन्यवाद. हे थांब, रुको.
My man Rohan Kadam doing some chill out working. दादाही आलाय तिथे आज सकाळी. लहान मुले. तर नमस्कार मंडळी, पुन्हा स्वागत आहे. आज आहे विसर्जनाचा दिवस. दरवर्षीप्रमाणे आपण जायचो लालबागला, पण यंदाचे वर्ष कदमांच्या गणपतीचं 90व वर्ष आहे म्हणून आपण आज मान दिलेला आहे तो कदमांच्या गणपतीला. तर आमची फॅमिली आलेली आहे, पप्पांना सोडून आणि आजीला सोडून. तर दादा सकाळी आलेला आहे, रोहन दादा इथे गाडीचं काम करत आहे, तुषार तिथे बाटल्या घेऊन फिरतोय इथे तिथून. तर असा जरा सगळं झालेलं आहे. रात्री जाम मजा केली आम्ही. तर आता तयारी चालू आहे विसर्जनाची मिरवणूक. 90 वर्ष असल्या कारणाने जरा जास्तच एफर्ट्स घेतोय आम्ही. गाडी बिडी आणलेली आहे, नाहीतर दरवर्षी रिक्षा करतात. यावर्षी गाडी आणलेली आहे, हात गाडी. आता ड्रायव्हर बघायचं त्याला कोण आहे ड्रायव्हर. आता जाऊया जरा आपण आणि बघूया जरा काय. तुषार शेठ तर इथे मम्मी आणि काकी चाललेले आहेत.
हा चल बाय.
जावा सावकाश, जावा सावकाश.
हे फोन कर.
वा बे. काय काय भरवा त्यांना, भरवा त्यांना, दाखवा भरवा असं.
जाऊ दे.
ओके, नीट नीट नीट, पाडला पाडला. Okay, man in the house. इथो फुग्या फुगाव. <laughs> वाव, थांबलाच आम्ही कधी गेला ते कधी कधी आम्ही व्हिडिओ करून दाखवतो. बाबू देवा देवा, होय चलो, नाच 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 नाच. लाजली.
मस्त सगळे मागं उभं राहा.
ओके,
कुर्ती कुर्ती वाले.
कुर्ती कुर्ती वाले.
हा वरती झालं. एक जवान moraya. आजच्या गावात फायरच फायर.
काय घे
ganpati बाप्पा जाऊ द्या.
पुढे पुढे.
हे दिली तुला, हे कौल दिला देवान, तुला कौल दिला देवान.
आता झालेली आहे सुरुवात विसर्जनाची. आमची मंडळी सगळे तयार झालेली आहेत, कुर्ते घातलेले. 90वा वर्ष कदमांच्या राजाचं या वर्षी. आता विसर्जन, हा आपला विसर्जन सोहळा आता पार पाडायचा आपला नीट एकदम कडक मध्ये. राहा आपल्या व्लॉग मध्ये आणि दाखव तुम्हाला पुढे काय काय होतंय ते. तर बाय बाय.
अगो आईला.
ताई आत्या आहेत, काय म्हणताय ताई आत्या? पाठी कुठे पळता वाय? आता आईसोबत घ्या, आईसोबत घ्या.
ए फटाकडे फटाकडे वाजते.
नाही वाजणार एवढा फटाकड्या. ओके.
फोटो काढून काढू, फोटो काढून
हजारची माळ, हजारची माळ. साप आलाय साप. बाप्पा पुढच्या वर्षी नमो पार्वती पते हर हर. पुढच्या वर्षी बोल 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 बजरंग बली की. कोण आहे तो?
अरे मधून सरका ना,
ए हिला पण लावा रे, जरा वाचली पाहिजे.
सरका.
हा पेरला पेरला.
गुटू घे आपण, गुटू दे याची पण धुरी दे सगळ्यांना.
हा पण तोच कलर आहे काय?
दादा हा कुठला कलर आहे?
हा धुराचा कलर आहे.
अरे मच्छरवाला धुरी द्यायला आला
पिवळा.
कलर चांगले पाहिजे काय?
अरे हा मस्त आहे, हा छान कलर आहे हो.
हा एक नंबर आहे, एक नंबर आहे.
फोटो काढ ना. ए व्हिडिओ काढ. आय शाबास.
हे लांब पडले, इथं जवळ होतं.
हे बाहेर लाव, इथे लाव. सगळे लाव. हे लाव ना दादा एका.
हे लाव नको फक्त.
मागे वा.
ए नाही, ए थांब कुठं.
आईच्या गावात. ganpati बाप्पा. असा जायला लागतं वाटतं आता ganpati बाप्पा.
राय बघ, हे पाचशे झाले गुड्डू.
अबे मावशी राहिली.
घ्या रे घ्या. अरे ए, याला असं पण घ्या.
काढला विंडशील्ड लाव, विंडशील्ड वायझर लाव, वायझर.
अरे याला हेल्मेटच्या आतून पण असं घ्या.
स्वस्तिक काढतो,
ए थोडस इथे राहिला, थांब.
बॅगेत टाकते त्यांच्या.
अरे नाही, ते काढायचं होतं, ते आपण काढले नाही.
पुढच्या वर्षी लवकर या.
अरे काय मीच भेटतं का तुम्हाला डोक्यावर टाकायला?
बोचवर टाका त्याच्या.
Come on,
नको नको या करा.
तुषार.
हर हर.
अरे बोल बजरंग.
ना घेतो ना गाडी.
moraya, चले इझी.
पडू दे थांब, फुलं पडू दे. तुला बघ कसं वाटतंय.
moraya.
साईडला.
कुठे आहेस?
moraya moraya moraya.
जय भीम, जय भीम, जय भीम.
चला सीताकांत स्मरण.
श्रीवाला होता रे तो.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
ganpati बाप्पा.
कोणतरी ये, कोणतरी ये.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
आईला पाच कुठे गेला?
आबा आबा तुझ्या इथं काय?
थांब इथेच बुड.
पाणी कमी आहे इथे.
हे पाठी ganpati आहे, जागा त्या.
चला चला चला, साईड वा, side.
The next day.
विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही चाललेलो आहोत कुठेतरी आंघोळ करायला. आता सोबत आहे सगळे माणसं. तुम्ही दृश्य पाहू शकता वर एकदम भारी झालेला आहे. तर आजचा हा दिवस आपला शेवटचा आहे कोलाडचा आणि आपण जाणार आहोत आज घरी. तर माझ्यासोबत आहे तुषार, दादा आहे, पाठीमागची माणसं येत आहेत. जाऊया आता. आलेलो आहोत एका हिडन स्पॉटला.
बोल बघ गुड्डू.
माझ्या समोर पाहू शकता हा हिडन स्पॉट, डेंजर भारी असा स्पॉट आहे हा. आम्ही सांगणार नाही तुम्हाला कुठे आम्ही आलोय, कारण का आमचा स्पॉट आहे हा. तर इथे पाणी एकदम हे झालेलं आहे, कडक कडक एकदम.
टूर गाईड दाखव आपला.
आमचा टूर गाईड आहे हा, तुम्ही बघू शकता टूर गाईड आमचा चालतोय पुढं.
ह्याचा नंबर खालती येईल.
देईल खाऊ खालती देऊ आम्ही. ह्याला काय पिडायचं तो पिटा तुम्ही नंतर. तर आलेलो आहोत आपण.
पाणी बघ असलं गुड्डू, फोर्स नाही आहे. सॉरी.
ganpati बाप्पा. आता सगळं आपलं काय बोलतो त्याला फिरून फिरून आता आलेलो आहोत आम्ही मुन्ना दादाच्या हॉटेलला.
कॅफे झालं बाई.
roha कॅफे आलो, कॅफेत आलो. हा roha रोडला आहे हा कॅफे. नाव काय तुषार?
रेव रेव कॅफे.
रेव कॅफे आहे. तर या नक्कीच आहे इथे सगळी, म्हणजे काय बोलतात रिव्हर राफ्टिंग आहे इथे, तिथे बंजी जम्पिंग पण आहे. आमची मंडळी आलेत सगळी इथे. अर्धी अर्धी माणसं आमच्या व्हिडिओ कॉलवरती जुळलेली आहेत सगळी. आता जरा थांबूयात आणि जाऊयात घरी.
1 hour later.
Ganpati Bappa.
काय होतं?
The next day.
विसर्जन होताच आम्ही लगबगीने निघालो आहोत आता सगळं सामान पोचवायला. हातगाडी, डीजे, आमची माणसं आहेत सगळी इथे.
माणसांना माणसांना नाही पोहोचवणार, फक्त सामान.
आता आम्ही जातोय. हा माणसांना नाही पोचवणार, म्हणजे सामान पोचवायला, पण एवढी माणसं आहेत. आता आम्ही निघालो आहोत द्यायला सगळ्यांचे सामान आणि आज निघायचं आहे घरी. टा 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 टा. सुट्टी संपली.
अरे बाबा
तू सोड आणि दे पिशवी भरून.
चला जावा सावकाश, बाय बाय.
नाही सोडू दे, सोडतील ते.
बघत नाही तो कॅमेरा शायद. तुषार मच्छीमार काय काय तुषार, खवल आहे, काळे मासे, अजून काय आहे?
नको कसला मोठा आहे. ही कुठला, हा कुठला मासा आहे?
कुठला खालचा?
हा मोठा आहे.
ह्याच्यावर तो स्नेक हेड आहे, तो हा आहे ना डाकू मासा काहीतरी बोलतात ना त्याला, मुंगूर म्हणतात हे.
हा मुंबई खातात. 5 वाजले, चल 5:30.